ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगरमध्ये आमदार कुमार आयलानी यांच्या पुढाकाराने आंतरराष्ट्रीय योगा दिवस उत्साहात साजरा करण्यात आलाय. यावेळी सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, जमनू पुरस्वानी, डॉक्टर प्रकाश नाथानी, मनोहर खेमनानी, टोनी शिरवानी, मीना आयलानी, राकेश फाटक यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. भाजप आमदारांच्या माध्यमातून आंतरराष्ट्रीय योगा दिन उल्हासनगरच्या रिजन्सी अंटेलिया येथे पार पडला. या योगा दिनाच्या कार्यक्रमात विविध शाळेचे विद्यार्थी आणि नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या कार्यक्रमात सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी सहभागी होत योगा केला.
प्रतिवर्षाप्रमाणे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वामध्ये देशभरामध्ये सर्व ठिकाणी आणि जगामध्ये सर्व ठिकाणी जागतिक योगा दिवस हा साजरा केला जातो आहे. विशेष करून उल्हासनगरमध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून व इथले आमदार कुमार आयलानी आणि इथल्या असणाऱ्या 28 वेगवेगळ्या योग प्रशिक्षण केंद्र जे आहेत अशा सर्वजण मिळून हा योगा दिवस साजरा करतात. प्रत्येक वर्षी मला या ठिकाणी आमंत्रण असतं. खऱ्या अर्थाने सकाळच्या वेळेला अर्धा तास जरी योगासनं केली तर आपल्या शरीरामधील असणाऱ्या छोट्या छोट्या ज्या व्याधी आहेत त्या व्याधी दूर होण्यासाठी याचा फार मोठा फायदा होऊ शकतो. आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी देशाला दिलेली ही एक सर्वात मोठी देण आहे की जी प्राचीन काळापासून सुरू होती, परंतु त्याला पुन्हा एकदा सर्वसामान्य लोकांपर्यंत जनजागृतीच्या माध्यमातून पोहोचवणं गरजेचं होतं. आदरणीय पंतप्रधानांनी त्याची सुरुवात केली आहे. मला असं वाटतं की या सगळ्या गोष्टीमुळे सामान्य जनतेमध्ये, लोकांमध्ये आणि प्रत्येकामध्ये या सगळ्या गोष्टीचं एक वेगळ्या पद्धतीची जनजागृती झालेली आहे. धन्यवाद.
या कार्यक्रमात उल्हासनगरमध्ये 60 पेक्षा अधिक संस्थांच्या योगाप्रेमींनी सहभागी होत कार्यक्रमाचा आनंद घेतला. या कार्यक्रमाला शहरातील नागरिकांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिल्याची प्रतिक्रिया आमदार कुमार आयलानी यांनी पत्रकारांशी बोलताना दिली आहे.
देखिए, हमारे आदरणीय प्राइम मिनिस्टर आदरणीय नरेंद्र मोदी जी ने जो शुरुआत की थी कि योग करना जरूरी है, आज पिछले 10 साल से पूरे देश भर में योग चल रहा है. उसी तरीके से हम भी उल्हासनगर में हर साल योग का जो यहाँ के 28 योगा प्रेमी है, जो अलग अलग संस्था अपनी अपनी चलाते हैं, उन सबको जोड़ के हम 21 जून को सवेरे 6:30 से लेके 9:30 बजे तक योग का कार्यक्रम करते हैं. आज हमारे चीफ गेस्ट आदरणीय रविंद्र चौहान साहब कैबिनेट मंत्री आज यहाँ पे सवेरे से आके इस योग में पार्टिसिपेट किया, मैं उनका तहे दिल से धन्यवाद करता हूँ। और ख़ास करके जो उल्हासनगर की जनता इतनी बारिश होते हुए भी जिन्होंने योगा किया है और अभी भी योगा कर रहे हैं, मैं उनका भी तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ। और ख़ास करके भारतीय जनता पार्टी के सभी नगर सेवक, पदाधिकारी, कार्यकर्ता और आम जनता जिन्होंने यहाँ पे पार्टिसिपेट किया, उनका भी तहे दिल से धन्यवाद करता हूँ। और ख़ास करके मीडिया जो आज सवेरे 6:30 6:45 बजे से लेके यहाँ पे आके इसमें हम लोग को हिम्मत अदा किया है, मैं उनका भी तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ। धन्यवाद।
Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.